दत्तराजया मागतो तुला स्तुती कारणी यश दे मला. जेवी बाळकू आळ घेरडे तेवी जननी सांकडे पडे. वस्तू ठेवूनी गहाण आपुली आळ पुरवी माय माऊली. तेवी अवधूता आर्त पुरवी माय माऊली दोष चुकवी माय माऊली दोष चुकवी. श्री दत्तात्रय महाराज की जय. सर्वप्रथम धर्मगप्पा With धनंजय या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं मनपूर्वक सहर्ष सहर्ष स्वागत. आणि तुमच्या सर्वांमुळे तुम्ही सर्वजण व्हिडिओ शेअर करताय, लाईक करताय, सबस्क्राईब करताय, त्यामुळे माझा उत्साह वाढतोय आणि प्रभू श्री दत्तात्रेयांच्या स्तुतीचं मला बळ मिळतंय. देवाची कृपा अर्थातच आहे. मार्गशीर्ष महिन्यानिमित्त प्रभूंची स्तुती करताना आपण रोज श्री दत्तात्रय प्रभूंच्या लीळांचं चिंतन करतोय. एक एक लीळा श्रवण करून त्यातून आपल्या जीवनात काय बदल करून घेता येईल हे आपण शिकण्याचा प्रयत्न करतोय. आपण या आधीच्या लीळेमध्ये बघितलं की श्री दत्तात्रय प्रभूंना भेटण्यासाठी कुठेतरी कळत नकळत दैवल्य ऋषीने अहंकाराचा सहारा घेतला, परंतु त्याच्यावरती प्रभू कृपा होती, त्याचं दैव भाग्य अनंत जन्माचं भाग्य होतं, म्हणून श्री दत्तात्रय प्रभूंनी त्याला भेट दिली. आपण आजच्या लीळेमध्ये आर्ततेने जर भक्ती केली, अवंचकत्वे जर भक्ती केली, हातचं राखून जर भक्ती केली नाही, संपूर्ण सर्वस्वाने भक्ती केली तर श्री दत्तात्रय प्रभू प्रसन्न होऊन काहीही देऊ शकतात. दत्तप्रभू काहीही देऊ शकतात. आजची लीळा तशीच आहे. सहस्त्रार्जुना वर प्रदान. कार्तवीर्य, सहस्रार्जुनाचं अगोदरचं नाव कार्तवीर्य.
त्याच्या वडिलांचं नाव कीर्तिवीर्य, त्याच्यावरून कार्तवीर्य असं नाव आलेलं आहे. त्याला हात नव्हते, थोटे हात होते. आता थोटे हात कसे झाले याबद्दल अशी माहिती येते की त्याला युद्धामध्ये रावणानं हरवलं आणि त्याचे हात छाटले म्हणून तो थोटा झाला, असाही संदर्भ येतो. मात्र रावणाचं आणि त्याचं युद्ध झालं त्यावेळेस रावणाला हरवल्याचा संदर्भ येतो कार्तवीर्याने, सहस्रार्जुनाने. रावणाने त्याला हरवण्याचा संदर्भ माहिती नाही. मात्र दुसरं कारण असं आहे की कीर्तिवर्याला पुत्र होत नव्हता आणि मग त्याने पुत्र कामेष्टी नावाचा यज्ञ सुरुवात केला, आरंभ केला. यज्ञ सुरू झाला. राजाने सुरू केलेला यज्ञ म्हटल्यानंतर काय, सगळीकडे जिकडे तिकडे मंत्रघोष वेदध्वनी प्रगटू लागले. आणि ज्या दिवशी मुख्य यज्ञामध्ये समिधा टाकत असताना, हविरद्रव्य टाकत असताना त्या कीर्तिवर्या राजाला जांभई आली आणि त्यानं तोंडावरती हात ठेवला आणि तो हात न धुता यज्ञामध्ये तशाच समिधा टाकल्या. यज्ञ तर पूर्ण झाला, पुत्र कामेष्टी यज्ञ तर पूर्ण झाला, मात्र त्याला मुलगा जन्मला तर थोटा, म्हणजे बोट नसलेला, फक्त चवडा असलेला. त्याच्या नंतर लक्षात आलं पण होऊन गेलं होतं, काही करू शकत नाही. आणि मग हा मुलगा जेव्हा मोठा झाला, राज्याला योग्य झाला, आता राज्यकारभार करण्यासाठी त्याच्या अधीन राज्य करायचंय, मात्र जर युद्ध करायचं असेल तर बोट नाही, बिना बोटाचा कसा. आता राजाचा मुलगा आहे, राजाचा मुलगा असल्या कारणाने कोणी समोर तर काही बोलणार नाही, मात्र मागे लोक निंदा करत असत. राजासमोर वा काय गुणी वगैरे करत म्हणत असत, मात्र माघारी त्याची निंदा करत असत. त्याच्या मातेलाही दुःख व्हायचं, त्याच्या पित्यालाही दुःख व्हायचं, त्यालाही लहानपणी वाईट वाटायचं. पण जसा मोठा झाला तसं त्याला कळलं की आपल्याला थोट्या हाताने राज्यकारभार करणं अवघड आहे, अपमानास्पद आहे, लोक आपली इज्जत करणार नाही. आणि मग त्यामुळे त्याने आपल्या वडिलांना सांगितलं किंवा प्रधानाच्या स्वाधीन राज्य केलं आणि आपल्याला कुणाच्या तरी तपसाधनेने, कुणाच्या तरी सेवेने, आपण थोडीफार सेवा केल्याने कोणीतरी प्रसन्न होऊन आपल्याला वरदान देईल आणि हात येतील, या सामान्य भोळ्या भाबडे आशेने तो राज्यातून महालातून बाहेर पडला. महिकावती राज्यातून, आपल्या राजधानीतून तो बाहेर पडला. त्यावेळेला त्याने जे जे प्रसिद्ध ऋषी ऐकलेले होते, अरण्य ऐकलेले होते, पर्वत ऐकलेले होते, त्यांच्या त्यांच्याकडे तो जाऊन राहू लागला. आश्रमात जायचा, तिथं सेवादास्य करायचा, त्या ऋषींची सेवा करायचा, हात मिळावे म्हणून तपश्चर्या करायचा, ध्यानधारणा करायचा.
मात्र त्याला काही त्यात यश आलं नाही. कित्येक वर्षानुवर्ष गेले, कित्येक वर्ष झालेत, परंतु त्याला हात काय मिळणार. ज्या ज्या ऋषीबद्दल ऐकलं, ज्या ज्या ऋषीचं सामर्थ्य कळलं, त्या त्या ऋषीकडे जायचं, तपश्चर्या करायची, त्यांचं सेवादास्य करायचं, तिथं झाडलोट करायची, भिक्षा मागून खायची, पायी पायी चालायचं. राज्य कारभारामध्ये राहणारा, अष्टभोगामध्ये रममाण होणारा कार्तवीर्य जंगलात राहतोय, झाड पूस झाड लोट करतोय, ऋषींची सेवादास्य करतोय, भांडे सुद्धा घासतोय, नदीवरती स्नान करतो, आश्रम झाडून करतोय, सगळी सगळी सेवा करतोय, झाडांना पाणी देणं, तिथं आश्रमामध्ये जे जे काम असल, ऋषी पत्नीने सांगितलं, काही ऋषी पत्नींच्या आश्रमांमध्ये गेला, म्हणजे ज्यांचं लग्न झालेल्या अशा ऋषींच्या आश्रमात गेला, तिथं सेवादास्य केले, घरातले त्या आश्रमातले सगळे कामं केले, मात्र त्याला हात काय प्राप्त झाले नाही. काही एकटेच राहणारे ऋषी होते, दंडकारण्यात गेला, सगळीकडे गेला, या ऋषी आश्रमातून त्या पर्वतावरती, त्या पर्वतातून त्या ऋषी आश्रमामध्ये, असं करत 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 सह्याद्री पर्वताच्या बाजूला दंडकारण्याच्या तिकडे आल्यानंतर त्याला कळलं की माहूरला, सह्याद्री पर्वतावर माहूरला श्री दत्तात्रय प्रभूंचा अवतार आहे आणि दत्तप्रभू हे आर्तवंत जीवांची मनोकामना पूर्ण करणारे आहेत. त्यांचं दर्शन झालं तर वाया जात नाही, ते नक्कीच देतात आणि ते जगत गुरु आहेत, सर्वश्रेष्ठ आहेत. त्यांची भक्ती जर केली आणि ते प्रसन्न झालं, त्यांनी जर दर्शन दिलं तर ते दर्शन व्यर्थ जात नाही, असं त्याला कळलं. आणि मग तो फिरत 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 आला सह्याद्री पर्वतावरती. खरं तर राजा आहे, अष्टभोगामध्ये बालपणापासून वाढलेला आहे, झोपायला मस्त गादी आहे, पाला चालायला घोडा आहे, गाडी आहे, पालखी आहे, रथ आहे, मात्र इकडे पायी पायी फिरतोय. कधी चप्पल आहे, कधी चप्पल नाहीये, जसं मिळेल तसं खातोय. स्वतःला हात मिळवण्यासाठी तो बेचैन झालेला आहे. तो जीवापासून अंतकरणापासून निघालेला आहे. मला हे हात मिळाल्याशिवाय मी परत घरी येणार नाही, राज्यात परत येणार नाही, असा दृढ संकल्प केलेला आहे. प्रबळ इच्छा आहे की त्याच्याशिवाय मी परत जाणार नाही. त्याच्यासाठी ऊन, वारा, पाऊस जे दुःख होईल ते मी सहन करेल, मला जे जे करावं लागेल ते ते मी करेल, पण हात मिळवल्याशिवाय मी घरी जाणार नाही. प्रबळ इच्छा आहे. फिरत फिरत सह्याद्री पर्वतावरती आल्यानंतर श्री दत्तप्रभूंचं जिथं वास्तव्य असतं त्या परिसरात आल्यानंतर त्याला वेगळंच एक दृश्य पाहायला मिळतं. अनेक आश्रमांमध्ये गेला होता, अनेक ऋषींच्या सहवासात राहिला होता, मात्र त्या परिसरामध्ये आल्यानंतर त्याला जी मनाची शांती लाभली ती आतापर्यंत कुठल्याच आश्रमात लाभलेली नव्हती. जे समाधान वाटलं ते कुठल्याच आश्रमात समाधान नाही वाटलं. अनेक आश्रमांमध्ये दऱ्या डोंगरांमध्ये जाऊन राहिला होता, मात्र या सह्याद्री पर्वतावरती आल्यानंतर त्याला जी प्रसन्नता वाटली ती कुठेच नाही. तो स्वतःचं देहभान विसरला, स्वतःचे हात नाहीये, बोट नाहीये याचं दुःखही तो विसरला. त्या वातावरणामध्ये प्रसन्न वातावरण होतं, प्रभूच्या पदस्पर्शाने पावन झालेलं वातावरण होतं ते. आणि आणखीन आश्चर्य, त्या ठिकाणी वाघ आणि हरिण त्याला खेळताना दिसलं. अरे बापरे, निर्वैर साप आणि मुंगूस खेळताना दिसलं. प्राणी मात्र विचरतायत, मात्र एकमेकाला खात नाहीये. ज्यांचं हाड वैर आहे, ज्यांचं जन्म वैर आहे, ते एकमेकाला मारत नाहीत, एकमेकाशी खेळतायत. अरे बापरे, मी असा प्रकार तर कुठेच बघितला नाही. सृष्टी चक्रामध्ये त्यानं जे जे ऐकलेलं असतं, जे जे बघितलेलं असतं, त्याच्या विरुद्धच त्याला सर्व या ठिकाणी दिसतंय. पशु पक्षी एकमेकाशी खेळतायत, आनंदाने गुंजारव करतायत. पशु, वाघ, हरिण सगळे प्राणी एकत्र खेळतायत. त्याला वा-, त्याला आशा जागृत होते की आपण असंच वातावरण आपल्याला पाहिजे होतं आणि असंच वातावरणात आपली इच्छा पूर्ण होईल. ज्या ठिकाणी सर्व अशक्य वाटणाऱ्या गोष्टी शक्य झालेल्या आहे तिथं आपली इच्छा नक्कीच पूर्ण होईल, अशी त्याची आ-, आ-, आशा जागृत झाली. आणि मग आशा जागृत झाल्यानंतर तिथे तो सेवा करायला लागला. तो आश्रम, तो परिसर त्याने, आश्रम तर नव्हता, मात्र निवासाचं जे स्थान होतं ते सगळं परिसर त्याने स्वच्छ केला. काडी कचरा जो काय पडलेला असेल तो सगळा झाडून काढला. पाणी, पाण्याने पाणी शिंपडलं. त्यावेळेला सायंकाळच्या वेळेला त्या ठिकाणी एक तेजायमान पुरुष आले. त्याला दत्तप्रभूंचं दर्शन नव्हतं, माहिती नव्हती. आणि परमेश्वर आपल्याला सहजासहजी पहिल्यांदा लगेच प्रगट करत नसतात. ज्याचं भाग्य असतं त्यालाच ओळख देत असतात, लगेच ओळख देत नसतात. त्यांना ते तेजायमान मूर्ती बघितली, सुंदर मूर्ती बघितली आणि तो वेधल्या गेला. श्रीचरणावरती माथा टेकवला आणि त्याने सांगितलं, मी आत्तापासून इथे राहतो.
हेच दत्तप्रभू आहे का? असतीलही कदाचित, नक्की माहिती नाही त्याला. मात्र सेवा करायचं आणि इथं राहायचं, वातावरणात प्रसन्न राहू लागला. श्री दत्तप्रभू रोज सकाळी उठून बद्रिकाश्रमी पुराण श्रवण कथन करण्यासाठी, श्रवण करण्यासाठी जात असत आणि सायंकाळच्या वेळेला येत असत. कधी कधी इथेही थांबत असत. दिनचर्येमध्ये कधी कधी थोडाफार बदलही होत असत. काशीला स्नान करायचे, कधी कधी मेरुवाळा तळ्याला स्नान करायचे आणि अशा पद्धतीने श्री दत्तात्रय प्रभूंची त्या परिसराची तो सेवा करू लागला. जर श्री दत्तप्रभू तिथे थांबलेत तर त्यांना भोजनाची व्यवस्था करू लागला, जगाच्या नियंत्याची व्यवस्था करू लागला. तो दिनचर्येमध्ये कधी कधी श्री दत्तप्रभू ज्या वेळेस मेरुवाळ्या तळ्यामध्ये स्नान करत असत त्यावेळेस स्नान केल्यानंतर केस वाळवण्यासाठी तो धूप दाखवायचा रोज. तो त्या दत्तप्रभूंच्या सेवेमध्ये गुंग झालाय, स्वतःचं देहभान विसरून गेलाय. मला हात थोटे आहे आणि मला बोट नाही, ते मिळवण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे, सगळं विसरून गेला. तो दत्तप्रभूंच्या सेवेमध्ये गुंग झालेला आहे, स्वतःला विसरून गेलेला आहे, तर सगळं दुःख विसरून गेलेलं आहे, राज्य कारभार विसरून गेलेला आहे आणि फक्त फक्त सेवेमध्ये, दास्यामध्ये, प्रभू भजनामध्ये तो रममाण राहू लागला. रोज न चुकता काम करणे, दत्तप्रभूंचा सहवास त्याला हवा हवासा वाटू लागला. तिथे राहत असताना त्याला वेगळाच आनंद, ऐहिक सुखापासून त्याचं मन उजाडलं होतं. दत्तप्रभूंनी मेरुवाळा तळ्यामध्ये स्नान केल्यानंतर तिथे ओट्यावरती बसल्यावरती, पाषाणावरती बसल्यावरती तो रोज धूप दाखवू लागला. तर त्या त्याचा नित्यक्रम झाला. आणि एक दिवस नेहमीप्रमाणे दत्तप्रभूंनी तळ्यामध्ये स्नान केलं आणि तळ्यामध्ये स्नान करून प्रभू त्या दगडावरती बसलेत. हा त्यावेळेला धुपटना जो असतो, त्या काळी धुपटना म्हणजे खापरी असेल, त्या खापरीमध्ये विस्तव ठेवून दत्तप्रभूंना धूप दाखवायचा, सुगंधी द्रव्य दाखवायचा, काही ते त्यावेळेला जे उपलब्ध असतील ते. नेहमीप्रमाणे दत्तप्रभू तिथं स्नान झाल्यावर दगडावरती बसले. हा ते खापरी शोधू लागला, खापरी काही सापडेना. इकडे दत्तात्रय प्रभूंचे केस तसेच वाळायला लागले, पाणी टपकतंय तसंच चालू आहे. आणि मग काय करावं, इकडे बघतोय तिकडे शोधतोय, कुठेच त्याला ती खापरी दिसेना. आणि सेवेला तर उशीर होतोय, आता दत्तात्रय प्रभू उठून जातील की उग ओल्या केसांनीच जातील, आणि म्हणून काय करावं त्याला सुचलं नाही. अरे उठतील दत्तात्रय प्रभू, आपल्याकडून चुक होते. आणि मग पटकन तो तसाच हात त्या इंगळाखाली घालतो आणि इंगळ धरतो, त्याच्यावरती वरून धूप टाकतो आणि असा दाखवतो.
धुपाचा नेहमीप्रमाणे सुगंध येतो, दत्तप्रभूंचं लक्ष नसतं. परंतु ज्यावेळेस त्या विस्तवाने त्याचे कातडी चमडे जळू लागली त्यावेळेस करपट वास येऊ लागला. आणि दत्तप्रभू म्हणतात, अरे करपट वास कसला येतोय? बघतायत तर त्यांना हातावरती थापावरती इंगळ घेतलेले आहेत. पटकन श्री दत्तात्रय प्रभू त्याला म्हणतात, टाकी टाकी सांड सांड टाकून दे बरं पटकन, आणि खाली टाकायला लावतात. त्याच्या त्या भक्तीने दत्तप्रभू प्रसन्न होतात. सांग तुला काय पाहिजे सांग, तू कशासाठी एवढी भक्ती करतो सांग. ते सर्वज्ञ आहे, त्यांना माहिती. मात्र भक्ताकडून बोलवून घेणं, भक्ताच्या मनातली भावना जरी कळत असली तरी त्याला बोलतं करणं हे देवाचं काम असतं. दत्तप्रभूंनी तसं म्हटल्यानंतर तो देवापुढे हात जोडून राहतो की देवा, तुम्हाला सगळं माहितीच आहे की मी कशासाठी आलेलो आहे. कदाचित त्या क्षणी त्यांना जेव्हा विस्तू टाकला त्यावेळेस प्रभू श्री दत्तात्रय प्रभूंनी त्यावरती फुंकर मारून त्याचा तो दाह, ते जळणं शांत केलं असेल, आग शांत केली असेल, ठाऊक नाही. देवाने ते दुःख नष्ट केलं असेल. देवा तुम्हाला सर्व माहिती आहे, मला काय हवंय, मी कशासाठी आपली भक्ती करतोय सगळं माहिती आहे, बस. आणि दत्तप्रभू प्रसन्न झाल्यावर काय बोलायचं आहे? दत्तप्रभू म्हणतात, अरे तू दोन हातासाठी माझ्याकडे आला, चल तुला हजार हात दिले, सहस्र हात होतील, एक हजार वर्षाचं आयुष्य होईल, जिथून जगतोय तिथून अजून आतुर बळिया होशील. तुझ्यासारखा पराक्रमी योद्धा या पृथ्वीवरती या जगामध्ये कोणीही सापडणार नाही. जाणोनी लोकांचे मनोरथ पुरवशील. म्हणजे कोणी जर तुझ्याकडे काही मागायला आला तर त्याने बोलायच्या आत त्याच्या मनातलं तू ओळखशील आणि त्याला पाहिजे ते देशील. तुला गत भविष्य वर्तमान या तीनही काळांची जाणीव होईल आणि या पृथ्वीवरती तुला कोणीही हरू शकणार नाही. त्याच्या डोळ्यातून अश्रुधारा येतात. प्रभू मला फक्त हात पाहिजे होते, तू मला हजार हात the less, मी जे जे मागितलं नाही ते ते दिलंस, जे जेवढी अपेक्षा केली ना त्याच्या कित्येक पटीने दिलंस. पण दत्तात्रय प्रभू सांगतात, पण लक्षात ठेव, मी तुला सगळं वरदान दिलेलं आहे, मात्र स्त्री हत्या, ब्राह्मण हत्या आणि गो हत्या ह्या तीनही गोष्टी तू करू नकोस. ज्या वेळेला ज्या दिवशी तुझ्याकडून या तीनही गोष्टी घडतील त्या दिवशी तुझं कोणीही रक्षण करू शकणार नाही, तुला कोणीही वाचवू शकणार नाही, तुझा अंत होईल हे निश्चित आहे, तुझा नाश होईल याची खात्री आहे. म्हणून स्त्रीला मारू नको, ब्राह्मणाला मारू नको आणि गाईला मारू नको.
जर या तीन गोष्टी तू केल्या नाही तर तुला कोणीही पराभूत करू शकणार नाही. चक्रवर्ती होशील, म्हणजे तुझा अंक तुझा अधिकार सर्व पृथ्वीवरती राहील, तुझ्या अंकित सगळे लोक राहतील, तुला कोणीच हरू शकणार नाही. डोळ्यातून याच्या अश्रुधारा येतात. देवा मागितलं एक, दिलं एवढं मोठं, ही तुझी कृपा आहे. बस देवा तुझं सन्निधान लाभलं. शब्द शब्द जेव्हा गप्प बसतात ना तेव्हा डोळे बोलत असतात, डोळ्यातून अश्रू येत असतात. वाचा जेव्हा थांबते ना तेव्हा डोळे बोलत असतात, डोळ्यातून अश्रू येत असतात आणि डोळ्यातले अश्रू बरंच काही सांगून जात असतात. कधी कधी अश्रूही थांबतात, अंतःकरण गदगदून जात असतं, त्या माणसाचं अख्खं शरीर कंपायमान होत असतं, बोलत असतं, प्र कृतज्ञता प्रगट करत असतं. इथे काहीसं या कार्तवीर्याचं आत्ताच ज्याचं नाव सहस्त्रार्जुन होणार आहे त्याचं झालेलं आहे. देवा काय मागू तुला, जे मागितलं त्याच्यापेक्षा हजार पटीनं दिलं, जे नाही नव्हतं मागितलं तेही दिलंस, ही तुझी कृपा आहे. तुझं तुझं हे देणं कसं फेडावं देवा. आणि देवाचे श्रीचरणावरती माथा टेकवतो आणि श्री दत्तात्रय सांगतात, जा तू आता सुखेने व राज्य कर, आपला कारभार कर, सुखाने सर्वांना सांभाळ, आनंदाने राहा, काळजी करू नको, तुला सगळं काही मिळालेलं आहे. दत्तात्रय प्रभूंनी त्याला सर्व जे जे हवं त्याच्यापेक्षा हजार पटीने दिले. त्याला फक्त हात पाहिजे होते हो, त्याला एक हजार हात दिले. गत भविष्य वर्तमानाची जाणीव करून दिली, पराक्रमी केला, हजार वर्षाचं आयुष्य दिलं. आता लोकांचे जर जाणून मनोरथ पूर्ण करतोय तर लोक किती मानतील त्यांना न मागता सगळं दिल्यावरती. अशा पद्धतीने दत्तात्रय त्याला सर्व वरदान देतात आणि तो आपल्या राज्याला निघून जातो, राज्य कारभार सांभाळण्यासाठी निघून जातो आणि सुखेने व तो राज्य करू लागतो. रोज धूप दाखवत होता, रोज आश्रम स्वच्छ करत होता, रोज सगळं करत होता. पण दत्तात्रय प्रसन्न कधी झाले? जेव्हा त्याने आपल्या प्राप्त परिस्थितीच्या पलीकडे जाऊन, आपल्या कुवतीच्या पलीकडे जाऊन जेव्हा भावभक्तीने ती तो विधी आचरला त्यावेळेस दत्तप्रभू प्रसन्न झाले. असंही कदाचित तो म्हणू शकला असता की अरे दत्तप्रभूंना धूप दाखवायचा आहे, पण आता नेमकं खापर ते धुपटणं खापरी सापडत नाहीये, आज वाळवा तसे वाळू द्या तसेच, नंतर आता सापडल्यानंतर उद्या दाखवीन. म्हटला का तो? नाही म्हटला.
त्यानं त्यावेळेस विचार केला का आता काहीच नाही, हातात घेतलं तर माझा चटका बसेल आणि चटका कसा का चटका बसेल ते जळल माझं, मी आज धूप दाखवत नाही असा विचार त्याने केलाच नाही. त्याच्या मनात भाव इतका दाटलेला होता, त्याच्या मनात एकच आलेलं होतं की आता वेळ निघून चाललाय आणि दत्तप्रभूंना धूप दाखवण्यास मला उशीर होतोय, त्यांच्या सेवेत मला उशीर होतोय. शरीराची हाताची काळजी केलेली नाही, दुःखाची प्राप्त होणाऱ्या दुःखाची त्यानं काळजी केली नाही. माझा हात जळल, जखम होईल, दुःख होईल, काळजी केली नाही. समर्पित भावनेने त्याच्यासाठी ते दुःख हात जळणं हे मोठं नव्हतं, त्याच्यासाठी दत्ताप्रभूंना धूप दाखवणं गरजेचं होतं. जेव्हा तुमच्या शरीरापेक्षा, जेव्हा आपल्या प्रपंचापेक्षा, जेव्हा आपल्या धनापेक्षा, जेव्हा आपल्या कुटुंबापेक्षा देवाचं महत्त्व जास्त होईल ना, त्या दिवशी परमेश्वर प्रसन्न होऊन अपूर्व दान आपल्या सर्वांना नक्की नक्की नक्कीच देईन. आपल्याला त्या मर्यादेच्या पलीकडे राहून जाऊन भक्ती करावी लागेल. दान देताना मर्यादेच्या पलीकडे दान देवा द्यावं लागेल. स्मरण करताना जास्त करावं लागेल. तेव्हा परमेश्वर नक्कीच प्रसन्न होईल आणि परमेश्वर तेव्हाच प्रसन्न होतो. लीळाचरित्र बघा, दत्तप्रभू चरित्र बघा, श्रीकृष्ण चरित्र बघा, कशातही बघा आणि जगातलं कुठल्याही गोष्टीत बघा, जोपर्यंत तुम्ही समर्पित भावनेने मर्यादेच्या पलीकडे जाऊन एखादी गोष्ट करत नाही तोपर्यंत यश मिळत नसतं. एखादा धावपटू जेव्हा जीवाच्या आकंताने धावतो, इतरांपेक्षा जरा जोराचं पार खूप धावतो, मर्यादेच्या पलीकडे जाऊन धावतो ना, त्यावेळेस तो विजयी होत असतो. मर्यादेत तर सगळे धावत असतात. एक नंबर येण्यासाठी मर्यादेच्या पलीकडे जावं लागतं. परमेश्वराचं होण्यासाठी, परमेश्वराची भक्ती करण्यासाठी मर्यादेच्या पलीकडे भक्ती करणं गरजेचं आहे. जर केली तर दत्तप्रभू माझे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी नक्कीच भेट देतील, नक्कीच आपले मनोरथ पूर्ण करतील, यात शंका नाही. आज या ठिकाणी थांबूयात आणि पुढच्या भागामध्ये पुढील लीळा बघूया. तोपर्यंत सर्वांना पुनश्च एकदा दंडोत आणि तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ अधिकाधिक भक्तजनांपर्यंत, दत्तप्रभूंच्या भक्तांपर्यंत पोहोचावा पोहोचवा आणि त्यांनाही प्रभू श्री दत्तात्रेयांच्या अगम्य लीळा, आनंददायी लीळा, सुख देणाऱ्या लीळा, दुःखमुक्त करणाऱ्या लीळा ऐकू द्या अशी सर्वांना प्रार्थना करतो, विनंती करतो आणि थांबतो. दंडवत. श्री दत्तात्रय महाराज की जय.